मुंबईला का चाललेला तुम्ही? मुंबईच्या दिशेने
आईचं दर्शन घेऊ द्या मला.
सदानंदीचा उदय भवानी माता की.
इथूनच ते आई तुळजाभवानीला अभिवादन करून पुढे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत.
पाटील यांना निरोगी आयुष्य दे, बळ दे, शक्ती आणि ताकद दे, ताकद दे.
अखिल भारतीय छावा संघटनेचा
मला बोलायला त्रास होतोय. फोटो आहे ते ऑक्सिजन लावलेलं आहे ॲम्ब्युलन्समध्ये. मुंबईला मी अजित पवारांना भेटायला निघालोय. दादांना फक्त एवढंच विचारायचं, माझं चुकलंय काय?
एवढी तब्येत ठीक नसताना अजित पवारांना भेटण्यासाठीचा आग्रह काय?
शेतकऱ्यांच्या पोरावर झालेला हल्ला अतिशय वेदनादायी आहे, राज्यात संताप आहे. मला दादांना फक्त एवढंच विचारायचं की दादा, आमचं चुकलं काय होतं? तुमच्या लोकांनी आम्हाला मरस्तोर मारले, यासाठीच निघालो.
सरकारच्या वतीनं तुमच्या बरोबर कोणी चर्चा केली का? काही संपर्क होता?